चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी एल न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगडमधील ऑक्सिजन प्लांटला ऑक्सिजन देण्याची आवश्यकता आहे. दोन हजार एकोणीसमध्ये कोरोना काळ सुरुवात झाली आणि या कोरोना काळामध्ये लाखो लोकांनी आपले प्राण गमावले, कारण त्यांना ऑक्सिजन मिळाला नाही म्हणून त्यांना दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये स्थलांतरित करताना वाटेमध्येच त्यांची प्राणज्योत मावळली. असे कित्येक लोकांचे प्राण देखील गेले आहेत. म्हणून प्रशासनाने तातडीने या ठिकाणी चंदगड ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये हा ऑक्सिजन प्लांट बसवण्याचा प्रयत्न केला होता आणि हा प्लांट देखील उभा राहिला. पण घाईने केल्यामुळे कदाचित या प्लांटमध्ये आलेल्या मशिनरी त्या साईजमध्ये तिथे बसवता आल्या नाहीत, ही माहिती आम्ही प्रशासनाकडून मिळवलेली आहे. त्यामुळे हा प्लांट या ठिकाणी आपण पाहतात ग्रामीण रुग्णालयाच्या आवारामध्ये अक्षरशः धूळ खात पडलेला आहे. दोन हजार बावीस साली हा प्लांट उभा राहिला होता आणि ह्या मशिनरी आल्या होत्या, पण प्रत्यक्षात ह्या मशिनरी इन्स्टॉलमेंट झाल्या नाहीत आणि थोड्या दिवसांनी हा प्लांट अक्षरशः स्क्रॅप मटेरियलमध्ये विकावा लागणार आहे. त्यामुळे प्रशासनाने या ठिकाणी हा प्लांट उभा करण्यासाठी प्रयत्न करावे आणि येणाऱ्या भविष्यकाळात पुन्हा अशा घटना घडू नये यासाठी देखील प्रशासनाने प्रयत्न करावेत अशी नागरिकांची मागणी होत आहे.